नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे अत्यंत कृपावंत आणि दयाळू आहेत. त्यांचे कार्य, शिकवण आणि कृपा अनुभवली की लक्षात येते की ते भक्तांवर अपरंपार प्रेम करणारे आहेत. पण काही वेळेला काही भक्तांना असे वाटते की स्वामी कठोर आहेत, ते खूप परीक्षा घेतात, त्यांच्या कृपेचा अनुभव काही लोकांना लगेच का येत नाही, हा प्रश्न अनेकांना सतावत असतो. खरे तर हा एक मोठा गैरसमज आहे. स्वामींची कृपा ही प्रत्येकावर असते, पण भक्तांनी योग्य दृष्टिकोन ठेवणे गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी हे कठोर नाहीत, त्यांनी भक्तांना दिलेल्या अभयवचनानुसार ते नेहमीच भक्तांच्या पाठीशी असतात. स्वामी हे परीक्षा घेत नाहीत, तर ते आपल्याला जीवन जगण्याचे धडे देतात. ते आपल्याला आत्मबळ, संयम आणि श्रद्धा शिकवतात. जीवनातील संकटे ही आपल्या कर्मानुसार येतात. स्वामी आपल्याला त्या संकटांचा सामना करण्यासाठी सक्षम बनवतात. भक्तांना वाटते की त्यांच्यावर अधिक संकटे येतात, अधिक संघर्ष करावा लागतो, पण संकट हे परीक्षा नाही, तर आपली प्रगल्भता वाढवणारी संधी असते. जसे की एक कुंभार मातीला उत्तम आकार देण्यासाठी ती माती योग्य प्रकारे मळतो, तिला आकार देतो आणि शेवटी जळत्या भट्टीमध्ये टाकतो. त्याचप्रमाणे स्वामी आपल्या भक्तांचे जीवन घडवतात. अडचणी आल्या की आपण लगेचच हताश होतो, पण त्या अडचणी आपल्यामध्ये लपलेली शक्ती जागृत करण्यासाठी येतात. भक्तांची खरी निष्ठा ही अडचणींमधूनच दिसून येते. आनंद असो किंवा दुःख असो, स्वामी सदैव आपल्यासोबत असतात हे लक्षात ठेवावे. अनेक भक्तांना असे वाटते की स्वामी हे खूप कडक आहेत, कठोर आहेत, पण त्यांच्या प्रत्येक कृतीमागे भक्ताच्या उन्नतीचाच विचार असतो. जसे की एक आई आपल्या मुलाला शिस्त शिकवते, तसेच स्वामी आपल्या भक्तांचे जीवन सुधारण्यासाठी त्यांना योग्य मार्गावर आणतात. स्वामींनी आपल्याकडून काही काढून घेतले तर आपल्याला त्या बदल्यात काहीतरी चांगलेच देतात. स्वामींना आपला खोटा भक्तिभाव नको, तर शुद्ध अंतःकरणाची भक्ती हवी असते. काही वेळा संकटे आपल्याला खऱ्या जीवनमूल्यांची ओळख करून देतात. कधीकधी लोक म्हणतात की स्वामींची मनोभावी सेवा केली, पण तरीही आमच्या अडचणी कमी झाल्या नाहीत. त्यामुळे काही जण स्वामींवर रागवतात, काही जण त्यांना कठोर समजतात. पण सत्य हेच आहे की आपल्या कर्माची फळे भोगल्याशिवाय कोणतेही संकट टळत नाही. स्वामी आपल्याला हे भोग भोगण्याची शक्ती देतात. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडत नाहीत, पण आपणच स्वामींवरचा विश्वास सोडतो. स्वामींवर नाराज होण्यापेक्षा या संकटातून स्वामींनी आपल्याला काय शिकवले आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. जेव्हा आपले प्रयत्न कमी असतात तेव्हा आपल्याला वाटते की स्वामी मदत करत नाहीत, पण खरे तर आपण किती प्रयत्न करतो यावरही परिणाम ठरतो. काही वेळा स्वामी आपली इच्छा पूर्ण करत नाही, कारण ती आपल्यासाठी हिताची नसते. स्वामी आपल्या भल्यासाठीच काही गोष्टी टाळतात, म्हणून अपेक्षा ठेवून भक्ती न करता संपूर्ण समर्पणाने भक्ती करावी. एखादा भक्त स्वामींची भक्ती करतो, पण त्याच्या मनामध्ये अहंकार असतो. अशा वेळेला स्वामी त्याची परीक्षा घेतात. त्याचा अहंकार कमी करण्यासाठी काही प्रसंग त्याच्या जीवनामध्ये घडवतात. त्यामुळे त्या भक्ताची खरी श्रद्धा आणि समर्पण वाढते आणि आपल्याला गैरसमज होतो की स्वामी हे खूप कठोर आहेत, खूप परीक्षा बघतात.
महाराज म्हणजे सर्व बाधांचे निवारण करणारे आहेत, पण त्यासाठी भक्ताची श्रद्धा आणि योग्य वेळ येणे गरजेचे असते. सर्वच गोष्टी लगेच मिळतात असे नाही, त्यामागे आपल्या पूर्वसंचित कर्मांचाही खेळ असतो. काही लोकांना असाही गैरसमज असतो की स्वामी हे फक्त काही लोकांवर कृपा करतात, आमच्यावर करत नाही. पण ही तुलना योग्य नाही. स्वामी हे प्रत्येक भक्तावर कृपा करत असतात, पण भक्तांनी स्वतःला त्या कृपेसाठी पात्र बनवणे आवश्यक आहे. स्वामींना अहंकार अजिबात आवडत नाही. स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर अहंकार, लोभ, क्रोध, द्वेष, आळस यांचा त्याग करावा लागतो. स्वामींच्या दारामध्ये नम्रतेने आलेल्यालाच स्वामींची खरी कृपा मिळते. ज्याच्यामध्ये अहंकार नाही त्याला स्वामींनी आधीच सर्व काही दिलेले असते. स्वामींच्या सेवेमध्ये भक्ताची निष्ठा, समर्पण आणि शुद्ध भाव महत्त्वाचे असतात. स्वामींवर नाराज होण्यापेक्षा मी कुठे कमी पडतो आहे हा विचार करणे महत्त्वाचे आहे. स्वामी हे खूप प्रेमळ, कृपाळू आहेत. त्यांच्या कठोरतेमागे भक्ताचे कल्याणच लपलेले असते. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांना शरण गेल्यास अडचणींचे समाधान आपोआपच होते. स्वामींनी दिलेली प्रत्येक शिक्षाही त्यांच्या कृपेचाच एक भाग असतो, एवढेच की आपल्याला ते समजत नाही. प्रत्येक भक्ताने स्वामींविषयी असलेले गैरसमज मनातून काढून टाकले पाहिजेत. स्वामी हे परीक्षा घेत नाहीत, तर ते आत्मबळ वाढवतात. स्वामी हे कठोर नाहीत, तर ते भक्ताच्या उन्नतीसाठी प्रसंग घडवतात. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवल्यास त्यांच्या कृपेचा अनुभव प्रत्येक भक्ताला येतो. भक्तांनी कधीही आपली तुलना इतर भक्तांबरोबर करू नये, कारण प्रत्येकाच्या जीवनातील प्रवास हा वेगळा असतो. काही जण फक्त संकट आल्यावर स्वामींना आठवतात आणि सुखामध्ये विसरतात. त्यामुळे फक्त संकटातच नाही तर सुखातही स्वामींचे नाव घ्यावे. सतत स्वामींचे नामस्मरण करत राहावे, कारण स्वामींच्या नावामध्ये अनंत शक्ती आहे. ते नेहमीच आपल्यासोबत आहेत यावर विश्वास ठेवावा. स्वामींना दोष दिल्याने भक्ती दुर्बल होते, पण त्याऐवजी स्वामींच्या नावाचा जप केला तर मन स्थिर होते आणि समस्यांवर उपाय मिळतो. श्री स्वामी समर्थ असा सतत जप केल्यास मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि स्वामींची कृपा अनुभवायला मिळते. संकट आले तरीही स्वामींवर विश्वास ठेवून मार्गक्रमण करणे हे खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. काही भक्त स्वामींना अटी घालतात, जसे की माझी इच्छा पूर्ण झाली नाही तर मी नामस्मरण करणार नाही. पण खरी भक्ती ही निस्वार्थी असते. स्वामींवर प्रेम करणे आणि त्यांच्या इच्छेवर श्रद्धा ठेवणे हे अधिक महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्टी घडवून आणतात. त्यामुळे भक्ताच्या जीवनामध्ये श्रद्धेच्या अभावामुळे संकट आणखीन वाढते. जे भक्त स्वामींना दोष देतात ते त्यांच्या जीवनामध्ये आणखीन अडचणी ओढवून घेतात, कारण त्यांची श्रद्धा कमी होते. पण या उलट जर स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवली तर संकटे देखील सौम्य होतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडतो. शंका, निराशा आणि द्विधा मनस्थिती ही भक्तासाठी सर्वात मोठी अडचण आहे. स्वामींनी कधीही कोणत्याही भक्ताला एकटे सोडले नाही, मग आपण त्यांच्यावर शंका का घ्यावी? भक्ती ही स्वार्थासाठी नसावी, तर स्वामींवर निस्वार्थ प्रेम म्हणून असावी. स्वामींना प्रसन्न करायचे असेल तर त्यांच्याकडे नुसते मागणे थांबवावे आणि त्यांची निस्वार्थी उपासना करावी.
स्वामींनी दिलेले सुख आणि दुःख हे दोन्हीही आपल्यासाठी वरदानच आहेत. त्यामुळे स्वामींची सेवा सोडू नये, कारण तीच आपल्याला त्यांच्या चरणांपर्यंत पोहोचवते. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतलेल्या असंख्य भक्तांची साक्ष आहे की स्वामी कधीच कुणाचे वाईट करत नाहीत. पण तरीही काही भक्त जेव्हा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आयुष्यामध्ये बदल होत नाही किंवा संकटे दूर होत नाही तेव्हा स्वामींनाच दोष देऊ लागतात. ही वृत्ती भक्तासाठीच हानिकारक ठरते. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा आणि सेवा हाच खरा मार्ग आहे. भक्ती म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे, त्यांच्या चरणी समर्पित होणे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या नावाचा जप सुरू ठेवणे. पण काही भक्त स्वामींना शरण जाण्याऐवजी आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत म्हणून त्यांना दोष देतात. ही वृत्ती साफ चुकीची आहे. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात, त्यांची श्रद्धा किती दृढ आहे हे पाहत असतात. संकटे म्हणजे शिक्षा नाहीत, तर स्वामींनी दिलेली शिकवण असते. आपले पूर्वकर्म आणि वर्तमान काळातील चुका सुधारल्या तरच जीवनामध्ये खरा बदल होईल. स्वामींचे नाव घेतले आणि कर्म सुधारले नाही, विचार सकारात्मक केले नाहीत, सेवा केली नाही तर परिणाम कसे बदलतील? त्यामुळे स्वामींना दोष देण्याऐवजी त्यांचा ध्यास घ्या, सेवा करा आणि त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामींवर खरा विश्वास ठेवणारा भक्त कधीही त्यांच्यावर संशय घेत नाही. तो म्हणतो की माझे आयुष्य जसे असेल, आनंद असो किंवा दुःख असो, स्वामीच माझे सर्वस्व आहेत. अशा भक्तावर स्वामी नक्कीच कृपा करतात. म्हणूनच परिस्थिती कशीही असो, सेवा सोडू नका, श्रद्धा सोडू नका. स्वामी आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही, पण आपल्या मनातील संकल्पना, अपेक्षा आणि अज्ञानामुळे आपण स्वामींना किती चुकीचे गृहीत धरतो याचा प्रत्येकाने विचार करावा. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की स्वामी हे कठोर नाहीत. आपल्यावर आलेली संकटे, अडचणी हे आपल्या कर्मांचाच भाग असतात. त्यामुळे तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी काही गैरसमज असेल तर ते आज काढून टाका आणि त्यांची खऱ्या अर्थाने सेवा उपासना करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.